तर नमस्ते, पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस. तर आज मी चौथ्या दिवसासाठी घेऊन आलेली आहे चटपटीत असे उपवासाचे दहीवडेची रेसिपी. तर अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये झटपट तयार करणार आहोत आपण हे उपवासाचे स्पेशल दहीवडे. चला तर मग जराही वेळ न वाया घालवता आपण बनवूया नवरात्रीच्या चौथ्या दिवसाकरिता स्पेशल उपवासाचे दहीवडे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर हे बघा, साहित्यसुद्धा अगदी मोजकं आहे. इथे मी घेतलेले आहेत रताळे उकळून घेतलेले आहेत, थोडं राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, जिरा, सेंधव मीठ, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आहे इथे थोडीशी आणि शेंगदाणे बारीक केलेले आहेत मी थोडे. तर हे बघा, हे जे रताळ्याचे छान असे उकडून घेतलेले आहेत रताळे, त्यामध्ये मी टाकत आहे शेंगदाणे थोडे बारीक करून घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आणि राजगिरा चं पीठ टाकायचं आहे आपल्याला इथे. त्यानंतर मी इथे जिरा टाकलेला आहे, जिरा थोडं भाजून घ्यायचं आहे आणि सेंधव मीठ आहे. हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होतात हे उपवासाचे दहीवडे 10 ते 15 मिनिटांमध्ये. जर आपल्याकडे फारसा वेळ नसेल पदार्थ बनवण्याकरिता तर तुम्ही हा झटपट उपवासाचा दहीवडा जो आहे बनवू शकता. तर हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं. आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकायचं. तर हे बघा, सर्व मिश्रण मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता आपण छोटे छोटे वडे करायचे. हे बघा, अशा प्रकारे ज्या प्रकारे आपण दही वडे तयार करताना छोटे छोटे असे गोले उडदाच्या डाळीचे करतो, त्याच प्रकारे हे सुद्धा वडे असेच करायचे आहेत. हे बघा, तेल छान गरम झालेलं आहे. आता मंद आचेवर हे जे वडे आपण करूया ते छान असे ब्राऊन कलरचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी माझे व्हिडिओ बघत आहेत, जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास, पहिल्यांदा माझी रेसिपी तुम्ही बघत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच न्यू आणि हेल्दी रेसिपी बघण्याकरिता आणखी मी तुमच्यासाठी उपवासाच्या नवीन नवीन रेसिपीज घेऊन येत राहणार आहे. आणखी 4 दिवस आहेत आपले नवरात्रीचे उपवासाचे, तर उपवासाच्या नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर बघत राहा marathi kitchen with manisha. हे बघा, छान असे वडे आपले इथे तयार झालेले आहेत. हे बघा, बाकीचे संपूर्ण वडे आपण अशाच प्रकारे तळून घेऊया. हे बघा, वडे तळून तयार झालेले आहेत. आता आपण यावरती थोडीशी गोड दही टाकायची आहे.
आणि या दहीवड्यांच्यावरती तुम्ही हिरव्या मिरची आणि कोथिंबीरची चटणीसुद्धा टाकू शकता. आता मी इथे केलेली नाही आहे, तर गोड दही आणि चिंच गुळाची चटणी टाकत आहे. बऱ्याचशा जणांना चिंच गूळसुद्धा उपवासाला जमत नाही. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही नका टाकू, जमत असल्यास टाका. हिरव्या मिरचीची चटणी टाकू शकता तुम्ही या दहीवड्यावरती. तर हे बघा, चटपटीत उपवासाचे दहिवडे अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार झालेले आहेत. अगदी मोजक्या साहित्यामध्ये खायलासुद्धा खूपच छान टेस्टी वाटतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि उद्या आहे नवरात्रीचा 5वा दिवस, तर उद्यासुद्धा मी एक छानशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, उपवासाची स्पेशल. तर बघायला अजिबात विसरू नका marathi kitchen with manisha. आणि रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा.